रत्नागिरीमध्ये देखील एसटी बंद आहे. ग्रामीण भागातल्या प्रवाशांचे हाल होत आहेत. जिल्ह्यातील बस स्थानकावर शुकशुकाट दिसून येतोय. मागच्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या एसटी कर्मचाऱ्यांचा संप याचा थेट फटका हा सर्वसाधारण प्रवाशांना बसताना दिसून येतोय. ऐन गणपतीच्या सणासुदीच्या या काळातच प्रवाशांचे हाल होताना दिसत आहेत. रत्नागिरीतील चिपळूण, दापोली, खेड, संगमेश्वर या सर्वच बस स्थानकावर शुकशुकाट पाहायला मिळतोय. अंशतः एसटी गाड्या चालू आहेत आणि ग्रामीण भागातील प्रवाशांचे हाल सुरू आहेत. याचा आढावा घेतलाय आमचे रत्नागिरीचे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी, आपण पाहूया.
ST कर्मचाऱ्यांचा मागील 2 दिवसापासून संप चालूच आहे आणि त्याचा थेट जो फटका आहे तो सर्वसाधारण प्रवाशांना बसलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वच ST depot हे ST डेपोमध्ये शुकशुकाट आपल्याला पाहायला मिळत आहे. दापोली असेल, मंडणगड असेल, चिपळूण असेल, रत्नागिरी असेल किंवा मग खेड असेल, संगमेश्वर असेल, या सर्वच ST डेपोमध्ये शुकशुकाट आपल्याला पाहायला मिळत आहे. ऐन गणपतीच्या मोसमात जर असा कर्मचाऱ्यांनी संप उगारलेला आहे, त्यामुळे संपाचं हातारूप असलेलं आहे, त्यामुळे कुठेतरी सर्वसाधारण जो प्रवासी आहे त्याच्या हाल होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि याचाच फायदा जे वडापावले आहेत ते उचलत आहेत आणि सर्वसाधारण माणसांकडनं जास्तीचं भाडं घेऊन, कारण हा जो प्रवासी आहे तो कोणीकडनं आपल्या गणरायाच्या आगमनासाठी लवकरात लवकर मुंबईतनं कोकणात आलेला आहे आणि या गणरायाच्या आगमनासाठी उत्सुक असलेला जो भाविक आहे तो कोकणात आलेला आहे आणि जास्तीत जास्त येणारे जे प्रवासी आहेत किंवा मग भाविक आहेत ते कोकणात येत असतात आणि सर्वसाधारण माणूस आहे तो कोकणात एसटीने येत असतो आणि तो एसटीचा प्रवास सध्या बंद झाल्यामुळे सर्वसाधारण माणसाची गोची झालेली आहे. त्याचा जो प्रवास आहे तो कुठेतरी महागलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हातारी माणसं असतील, मुलं असतील, त्यांना फार मोठी समस्याला तोंड द्यावं लागत आहे. कॅमेरामॅन प्रफुल्लसह मी राजेश जाधव, Jai Maharashtra News, चिपळूण, रत्नागिरी.